ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टँकरमध्ये शिल्लक पाण्यासाठी गेला असता विद्युत तारेचा स्पर्श होऊन युवकाचा मृत्यू. पाण्याच्या टँकरमध्ये शिल्लक पाणी पाहायला गेला असता विद्युत तारेचा स्पर्श होऊन येथील युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली.
वडवळ नागनाथ येथे तीव्र पाणी टंचाई जाणवत असल्याने विविध वॉर्डामध्ये पाणी वाटपासाठी ग्रामपंचायतीच्या वतीनं पाण्याचे टँकर फिरवले जात आहेत. मंगळवारी सकाळी येथील बौद्ध वस्तीमध्ये पाण्याच्या टँकरने पाणी वाटप करत असताना येथील युवक श्रावण बालाजी मस्के वय वर्ष सत्तावीस हा टँकरमध्ये शिल्लक असलेलं पाणी पाहण्यासाठी टँकरवर चढला असता महावितरणच्या विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने शॉक लागून युवक गंभीर जखमी झाला. दरम्यान जखमी युवकास लातूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या प्रकरणी पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यामुळे वडवळ नागनाथ गावावर शोककळा पसरली आहे. दरम्यान श्रावणची उत्तरीय तपासणी केल्यानंतर मंगळवारी सायंकाळी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.